मंडळी, जय जवान जय किसान. उद्याचं पेडगावचं मैदान आणि या मैदानामध्ये अं, कोणती कोणती बैल कुठल्या गटात पळतील किंवा अं, चुरशीच्या लढती होतील आणि आपण चिठ्ठ्या निघालेल्या बघितले, एक जबरदस्त असा बदलाव या मैदानामध्ये दिसणार आहे. अं, प्रमुख काही बैल आहेत की उद्या त्या गटामध्ये पळणार आहेत. थोडस माझ्याकडे एक पीडीएफ आलेली आहे, ती सगळ्यांच्या माध्यमा या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपल्या सगळ्यांपर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करतो. मित्रांनो, कुठला बैल कुठल्या गटात पळणार, किती नंबर तासावरती पळणार, आता सध्या नामवंत म्हणजे टॉपला पळणाऱ्या बैलांचं थोडस सांगतोय. गट क्रमांक दोन मध्ये दोन नंबर तासावरती तेजा आणि दिवाण्या पळणार. गट क्रमांक चार मध्ये सात नंबर तासावर रायना किरण अप्पा यांचा पळणार. गट क्रमांक पाच मध्ये शास्त्री आणि भारत पाचव्या तासावर पळणार. गट क्रमांक दहा मध्ये व्ही I P Rana आणि चेंडू ही गाडी पाहणार. गट क्रमांक तेरा मध्ये काडतूस आणि काडतूस महागावचा ही गाडी पळणार. गट क्रमांक चौदा मध्ये तास क्रमांक नऊ मध्ये नव्याण्णव पन्नास राजा आणि नव्याण्णव पन्नास तेजा पळणार. गट क्रमांक वीस मध्ये नऊ नंबर तासावर सिकंदर एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी आणि सम्राट ही गाडी पळणार. गट क्रमांक बावीस मध्ये तास क्रमांक दहा भारत वजीर नऊशे सोळा ही गाडी पळणार. गट क्रमांक अठ्ठावीस मध्ये अं शंभू माऊली ही गाडी पळणार. गट क्रमांक एकोण एकोणतीस मध्ये गट तास क्रमांक एक मध्ये अठ्याहत्तर अठ्याहत्तर पक्षा ही गाडी पळणार. गट क्रमांक एकोणतीस मध्ये तास क्रमांक दोन वर फाजीलराव जोकर ही गाडी पळणार. एकोणतीस मध्ये पाखऱ्या आणि बुलट तास क्रमांक तीन वरती पळणार. गट क्रमांक तीस मध्ये पिस्टन बावीस अकरा आणि एक्केचे तेजा एक्केचाळीस एक्केचाळीस ओगलेवाडी ही गाडी पळणार. गट क्रमांक छत्तीस मध्ये अं, सुंदर जीवन ड्रायव्हर यांचा ही गाडी पाहणार. छत्तीस मध्ये लारा ही गाडी पळेल. अडतीस मध्ये दहा बलमा बादल सासवडची ही गाडी पाहणार. बेचाळीस मध्ये बैजा आणि लखन ही गाडी पाहणार. त्रेचाळीस मध्ये अर्जुन आणि राजा ही गाडी पाहणार. पंचेचाळीस मध्ये चिखलीचा तेजा आणि रायफल दादा ही गाडी पाहणार. एकोणपन्नास मध्ये सोने आणि बादशाह बादशाह पन्नास पन्नास ही गाडी पाहणार. एकोणपन्नास मध्ये सात नंबर तासावर पक्षा क्षेत्र माऊली ही गाडी पाहणार. पंचावन्न मध्ये तीन नंबरला साम्राज्य मुळशी फायटर ही गाडी पाहणार. सत्तावन्न मध्ये वजीर मांगडे ताता ताते आणि मिल्का शेठ ही गाडी पाहणार. अठ्ठावन्न अठ्ठावन्न मध्ये पाच नंबर तासावर पाखऱ्या आणि चित्र्या ही गाडी पाहणार. एकोणसाठ मध्ये वाघेरी बादल आणि निशान ही गाडी पाहणार. बासष्ट मध्ये सुंदर मुरुमचा सुंदर ही गाडी पाहणार. चौसष्ट मध्ये भुंगा चिमण्या, सत्तर मध्ये सर्जा आणि चिक्या, त्र्याहत्तर मध्ये सावकार आणि रायफल, चौऱ्याहत्तर मध्ये सैराट साई, चौऱ्याहत्तर मध्ये आठ नंबर तासावर गोविंद सम्राट, गोविंद आणि सम्राट ही गाडी पाहणार. शहात्तर मध्ये एक नंबर तासावरती भवानी आणि राणा ही गाडी पाहणार. सत्याहत्तर मध्ये बादल आणि तांडव, अष्ट्याहत्तर मध्ये मेहबूब मेहबूब आणि खंड्या ही गाडी पाहणार. ऐंशी मध्ये अं, सुंदर बॉस ही गाडी पाहणार, सुंदर सुंदरची गाडी पाहणार. ब्याऐंशी मध्ये मथुर एक हजार एक ही गाडी पाहणार. शहाऐंशी मध्ये शंभू महागावचा मुंगळा ही गाडी पाहणार. अठ्ठ्याऐंशी मध्ये बकासूर आणि घोटचा सर्जा ही गाडी पाहणार. नव्वद मध्ये सिकंदर एक्केचाळीस एक्केचाळीस आणि मेहरबान तीन हजार सहा ही गाडी पाहणार. त्र्याण्णव मध्ये तुफान आणि तांब्याचा सर्जा ही गाडी पाहणार. पंच पंच्याण्णव मध्ये हरण्या रायफल ही गाडी पाहणार. आणि गट क्रमांक शंभर मध्ये लक्ष्मणराव आणि पाच नंबर तासावर मासाळा मासाळ यांचा चिक्या. मित्रांनो, ही पीडीएफ कुणीतरी जो बनवणार असेल, एकदम बैलगाडी क्षेत्रातील अनुभवी आणि तज्ज्ञ माणूस असेल, ती पीडीएफ पीडीएफ माझ्या इंस्टाग्रामच्या एका व्हिडिओमध्ये त्यांना कमेंट केलेली होती. ही तुमच्यासाठी मी वाचून दाखवण्याचा प्रयत्न केला. बैलगाडी क्षेत्रामध्ये आता कुठले पायरे झाले काय आपल्या सर्वांना माहिती आहे. मैदानात आता, कारण या मैदानामुळे सगळं उघडं झालेलं आहे, कोण कुणाचा पायरा कुणाबरोबर सगळ्यांना समजलेलं आहे. तर हा ज्यांना माहित नाही की कोण कुठल्या गटात पाहणार त्यांच्यासाठी व्हिडिओ होता. पेडगावचं मैदान आहे, सगळ्यात महत्वाचं की उद्या कुठल्या बैलावरती अन्याय होऊ नये यासाठी सर्वांना लांबून मैदान बघितलं तर खरोखर चांगली गोष्ट होईल. भरपूर जागा या ठिकाणी, लांबून मैदान बघा. ज्यांना जमणार नाही त्यांना अनेक युट्यूब चॅनेल आहे त्याच्या माध्यमातून लाईव्ह बघा आणि आम्ही अपडेट टाकत राहू, त्या अपडेट प्रमाणे काम करा. पेडगावला सर्वात महत्वाचं की आता सध्याला पाऊस नाही, एक टिपका सुद्धा नाही, त्यामुळे पेडगावचं मैदान हे शंभर टक्के सुंदररित्या पार पडेल अशी मी परमेश्वर चरणा प्रार्थना करतो आणि थांबतो. जय जवान, जय किसान.